नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील जवळजवळ 30% रेशन धारकांचे रेशन बंद होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याचं कारण देखील समोर येत आहे, ते म्हणजे रेशनची KYC न करणं. मित्रांनो, रेशनवरती अन्नधान्य वितरित करत असताना केंद्र शासनाच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. शासनाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचे रेशन बंद करण्यात आलेले आहे त्यांना अन्नधान्याच्या ऐवजी रोख रक्कम दिली जाते. अशा लाभार्थ्यांना देखील आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारे राज्यातील जवळजवळ 2 कोटी 29 लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी आतापर्यंत आपली KYC आधार प्रमाणीकरण न केल्यामुळे या लाभार्थ्यांचं रेशन बंद होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनेनुसार राज्यामध्ये वेळोवेळी या KYC करण्यासाठी मुदती देण्यात आलेल्या होत्या. याच्यासाठी 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत लाभार्थ्यांनी आपली KYC पूर्ण करून घ्यावी अशा प्रकारचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं, परंतु याला देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देण्यात आलेला नव्हता आणि 2 कोटी 29 लाखांपेक्षा जास्त लाभार्थी आजही KYC करण्यापासून वंचित आहेत. ज्याच्यामध्ये पुणे असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल किंवा नाशिक असेल, अशा जिल्ह्यातील लाखो लाभार्थी बाकी आहेत. याच्या खालोखाल सर्व जिल्ह्यांमध्ये 4 लाख, 5 लाख, 6 लाख असे लाभार्थी बाकी आहेत आणि अशा जवळजवळ 2 कोटी 29 लाख लाभार्थ्यांची KYC करणं अद्याप देखील बाकी आहे, ज्याच्यासाठी आता 31 मार्च 2025 ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. आणि तारीख देत असताना KYCची जी काही लिस्ट प्रक्रिया आहे ती सुद्धा अतिशय सोपी अशी करण्यात आली आहे. याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन देण्यात आलेलं आहे. आपल्याला जे काही दुकान असेल त्या दुकानाच्या माध्यमातून KYC करून घेण्यासाठी सांगण्यात आलेले आहे. मोबाईल ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून मेरा KYC ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपली KYC आता लाभार्थ्यांना घरच्या घरी करता येणार आहे. त्यासाठी आपण यापूर्वी एक व्हिडिओ देखील बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या आणि तशा प्रकारे तुमची KYC नक्की करून घ्या. अशा प्रकारे जवळजवळ बाकी असलेल्या 2 कोटी 29 लाख लाभार्थ्यांना 31 मार्च 2025 पर्यंत आपली ही KYC पूर्ण करून घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. 2,29,02,568 लाभार्थी हे पूर्ण राज्यातून, अर्थात ते 30% जास्त लाभार्थी अद्यापही KYC करण्यापासून वंचित आहेत. आता ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या सुद्धा तुम्ही KYC करू शकणार आहात. त्यासाठी मी यापूर्वीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. आणि तसेच आपल्या जवळच्या रेशन दुकानामध्ये सुद्धा KYC करता येत आहे.
आणि लवकरात लवकर अर्थात 31 मार्च 2025 पूर्वी आपली KYC करून घ्या, जेणेकरून राशनवरील अन्नधान्य असेल किंवा इतर सुविधा असतील याच्या लाभापासून आपण वंचित राहणार नाहीत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.